Good evening. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. तर हा माझा लुक कसा वाटतोय? कारण काय आहे ना, ट्रेंडिंग सॉन्ग आले ना की एक खूळ डोक्यात बसतं की त्या ट्रेंडिंग सॉन्गवर रील बनवायचं आहे, म्हणून हे असे येडेचाळे करावे लागतात. तर हा माझा लुक बघून तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मलाच हसायला येत आहे, कारण बऱ्याच वर्षांनी ह्या अशा चोट्या बांधलेल्या आहेत. अगदी शाळेत असताना त्या चोट्या होत होत्या आणि ह्या आता दोन वेण्या ह्या वया ह्या वयात आत्ता पण मजा आली रील बनवताना, छान वाटलं. जुन्या गाण्यावरचा तो रील होता, शॉर्ट्समध्ये मी टाकेनच, तर तुम्ही बघा तो आणि आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. बघा तो माझा रील तुम्हाला कसा वाटतोय ते. त्याला मी ब्लॅक अँड व्हाईट फिल्टर नाही टाकलाय, सिम्पल फिल्टर आहे. तर मला इतकं छान वाटतंय ना ह्या दोन वेण्या बघून की असं वाटतं की यार असे मोठे केस हवे होते मस्तपैकी छान आणि मस्त असे फोल्ड करून जसं शाळेत जाताना बांधत होतो ना असे असे बांधून जावेत. हे आता केवढे असे केस आहेत आणि एकदम पातळ झालेले आहेत, ते कसं तरीच वाटतं एकदम पातळ पातळ चोंड्या. तर असा हा माझा छोटासा ब्लॉग आहे ह्या वेण्यांसाठी. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आणि तुम्ही पण कधीतरी घालतच असाल ना अशा जुन्या आठवणी, जेव्हा आपल्याला असंच मध्ये कधीतरी आठवतं की शाळेत असताना मी अशी होती तशी होती, किंवा आपल्या मुलांना सांगताना की त्यांना दाखवताना की बघा मी अशी होती, जुना एखादा आपल्या शाळेचा फोटो वगैरे असेल तर ह्या आमच्या दोन वेण्या अशा नेहमी असायच्या, आम्हाला नाही घातल्या तर शाळेमध्ये पनिशमेंट असायची कंपल्सरी. दोन वेण्या, त्या पण अशा फोल्ड करून वरती आणि एक लाल कलरची रिबीन. तुम्हाला पण असेल ना असंच? आम्हाला पण असंच होतं, खूप पनिशमेंट व्हायची नाही घातल्या तर. आणि हे हे तर माझं अगदी शाळेत असल्यापासून आहे. मला खूप मग आमच्या टीचर्स मॅडम बोलायचो आम्ही, खूप ओरडायचे आम्हाला हे फ्लिक्स असे, सावंत हे काय आहे, हे नाही चालणार, अशी क्लिप लावायची, हे नाही चालणार. पण मी तरी पण अशी मधल्या सुट्टीत अशी सोडायची छानपैकी अशी करायची. आणि वर्गात वर्ग चालू असला ना की मग हे असं ठेवायची, असा पफ काढून थोडासा असं ठेवायची आणि त्याच्यानंतर मधली सुट्टी झाली की मस्त स्टाईल मारायची अशी. मधली सुट्टीत मस्त एन्जॉय करायची, हिरोईन बनून छान अशी नट्टापट्टा करून फिरायची, खायची प्यायची. परत वर्ग चालू झाला की परत असा क्लिप असायचा. सो आता मला जुने दिवस आठवलेत. आज मी छानपैकी जुन्या दिवसात रमणार आहे आणि माझ्या ह्या अशा दोन चोट्या बघून तुम्हालाही तुमच्या शाळेचे दिवस आठवतील. तुम्ही पण जुन्या दिवसांमध्ये छानपैकी रमून जावा आणि एन्जॉय करा माझ्या रीलला आणि माझ्या या व्हिडिओला. So thank you so much. Tata, bye bye, see you.
<laughs> मी तुम्हाला टाटा बाय बाय तर केलं, पण मला आज खरंच खूप छान वाटतंय दोन वेण्या. आणि इतकं मला दुःख होतंय ना की माझे असे लांब केस का नाहीयेत, का नाहीयेत. आता ते वाढणार पण नाही किती पण ट्राय केला तरी पण. आता हे असे छोटे छोटे राहणार आहेत, एकदम पातळ पातळ. त्यासाठी मी बऱ्याच दिवसापासून शॉर्ट कट ठेवला होता. खूप मला सगळे बोलत होते की तुला लॉंग कट छान वाटतो, कारण ते साडीवर आणखीन छान वाटतं असं साईड फ्लिक्स करून. माझ्या रील्समध्ये तुम्ही बघितलंच असेल की असे मी वन साईड फ्लिक्स घेते आणि मग ते सॉंग्स व्हिडिओ करते, लिपसिंग सॉन्ग. पण ते माझे केसच वाढत नाहीत, सगळे पातळ पातळ झालेत. खूप काही केलं मी, होमिओपॅथी पण केलं, आयुर्वेदिक केलं, पण नाही वाढत आहे. हे असे पातळच राहतात ते एकदम. त्याच्यामुळे मी आता सगळं करायचं सोडून दिलंय. फक्त ऑइल लावायचं, मसाज करायचं आणि वॉश करायचं बस. पण खरंच हो, लय भारी वाटतंय. <laughs> जुने दिवस ते जुने दिवस. कितीही म्हणतात ना ते जमाना बदल गया है, पण काही नाही, आपले जुन्या दिवसांमध्ये ज्या आठवणी आहेत, जे आपले त्यावेळचे क्षण आपण मस्त एन्जॉय केलेले आहेत, ते सगळे आठवणीचे क्षण असे डोक्यात एकदम पटकन ताजे तवाने होतात, जागृत होतात आणि इतकं छान वाटतं ना की असं वाटतं पुन्हा त्या नाईन्टीज, आम्ही नाईन्टीज वाले, त्या नाईन्टीजच्या काळात घुसावं म्हणून पुन्हा हे अशा दोन वेण्या वगैरे घालून सकाळ सकाळी सातची शाळा, छानपैकी दप्तर बिप्तर लावून शाळेत जावं. मस्त एकदम थंडगार वातावरण असायचं सकाळी सात वाजताचं. आणि पावसाच्या दिवसात आणखीनच छान, ती पावसाचा वास, मातीचा वास, शाळा सुरू झाली की नवीन पुस्तकांचा वास, ती पुस्तकं इतकी बघावीशी वाटायची, नवीन नवीन पुस्तकं, ते केसांमध्ये असा हात घालून घालून बसत मस्त पुस्तकं चाळत बसायची. प्रत्येक पान नवीन कोरं बघायला खरंच खूप छान वाटायचं. म्हणजे यार ते दिवसच सगळे वेगळे होते ना. आता म्हणजे ते बघायलाच नाही मिळत आहे मुलांना. कधी शाळा म्हणजे एकदम आत्ताच्या मुलांचं तर तुम्हाला तर माहितीच आहे, ते काय सांगायलाच नको. एवढा पसारा अभ्यासाचा, एवढी पुस्तकांचा पसारा. आमच्या वेळेला पुस्तकं कमी, वह्या कमी, गृहपाठाच्या वह्या मध्ये पार्टिशन करून गृहपाठ वेगळा, वर्गाचा अभ्यास वेगळा असं असायचं. वह्यांचं पण आमचं बर्डन कमी. म्हणजे इतकं सगळं छान आता एक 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 आठवत आहे आणि एक मजा येते, मस्त वाटतंय. तर तुम्ही आठवा जरा जुने दिवस, बघा कसं वाटतंय तुम्हाला पण आठवून. आणि हो, माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.